नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. <clears throat> आज आपण मध्य प्रदेशमधला एक खूपच फेमस पदार्थ म्हणजे PalakPuri बघणार आहोत. थोडी त्यांची स्टाईल वेगळी असते, पुरी थोडी छान कुरकुरीत लागते. मग आता नक्की काय त्यामध्ये असतं, तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि बघूया. PalakPuri करण्यासाठी आपण मी आधी सुरुवातीला हा पालक आहे ना, याची प्युरी करून घेतलेली आहे. ही प्युरी करताना पाणी उकळायला ठेवलं, त्यात पालक एक दोन तीन मिनटं घालून ब्लांच केला आणि तोच गरम गरम पालक मग चाळणीच्या नळाखाली धरला. त्यामुळे काय झालं, पालक काळा पडला नाही आणि पालकाचा हिरवा रंग तसाच राहिला. तर आता आपल्याला या पालकाच्या पुऱ्या करायच्या आहेत, बाकी यामध्ये मी काहीही टाकलेलं नाही. आता आपण असं करूया, पालकाची पुरी करण्यासाठी या कपाने मी हा एक कप आणि दोन कप असं पीठ तुमच्यासमोर मोजून घेतलं आहे. पालकाची पुरी चांगली कुरकुरीत व्हावी म्हणून यामध्ये आता आपण एक कप रवा घालणार आहोत. रवा घालण्याचं प्रयोजन एवढंच आहे, जेव्हा तुम्ही पुऱ्यांची कणिक भिजवता घट्ट, त्यावेळेस काय होतं, हा रवा मग फुलतो आणि आहे ते पण पाणी त्यातलं पिण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा तुम्ही तळता तेव्हा या पुऱ्या छान फुगतात. तर आता हा रवा मी एक चमचा यामध्ये टाकलाय. आता आपल्याला जे मटेरियल पाहिजे होतं ओरिजिनल ते आपण घेतलंय. आता आपण एक काम करणार आहोत, थोडासा हिंग आपण यामध्ये घालणार आहोत आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. लाल तिखट आणि हिंग, हळद बिळद यात घालायची नाही, ठीक आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत मीठ. कणकीच्या हिशोबाने मी मीठ घालून घेत आहे, पुरी खारट नको व्हायला आहे म्हणून बस कणकीच्या हिशोबाने मी मीठ घातलं. त्यानंतर यामध्ये आपण इतर मसाले म्हणजे ही धणे पावडर मी अर्धा चमचा घालते आणि ही भाजलेल्या जिऱ्यांची पावडर अर्धा चमचा, ठीक आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे तीळ. तीळ चांगले भरपूर टाकायचे. हे तीळ टाकले आणि हा थोडासा ओवा. आता हे जे मटेरियल आहे हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं, हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. तेल एवढ्यासाठी टाकायचं की ही पुरी चांगली म्हणजे मोहन खस्ता होते. असं हे तेल टाकलं मी आणि आता हे आपण तेल चोळून घेऊया सगळीकडे.
आपल्याला हे व्यवस्थितच चोळून घ्यायचं आहे आणि हे झाल्याशिवाय हातातलं काम पूर्ण म्हणजे टाकायचं नाही, हे असंच झालं पाहिजे, एवढंच तेल टाकायचं. बघा हे आपलं व्यवस्थित यामध्ये तेल मिसळलं गेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता मी हे जे तेल याच्यामध्ये जे मी सगळं टाकलं हेही तुम्हाला दिसलं आणि मी आता ही कणिक भिजवून घेते. हे असं मुटका वळला पाहिजे बस. आता आपण तेलाचं म्हणून टाकलं. आता ही पालकाची जी प्युरी आहे ही टाकून यामध्ये मी ही कणिक भिजवून घेते आणि मग किती घट्ट भिजली आहे हे मी तुम्हाला दाखवते. पालकाच्या पुरीचा हा गोळा लाटून तयार झाला, लाटून नाही सॉरी, हा मळून तयार झाला. तर हा ॲक्च्युली कसं आहे, हा अजून थोडासा मळायला हवा. जर वेळ नसेल तर ही एक युक्ती असते, ही अशी कणिक घ्यायची. तर अशा प्रकारे मी हा गोळा चांगला मळून घेतला आहे. कारण काय आहे, थोडंसं आपल्याला थोडंसं याच्यामध्ये जरा चिकणपणा पाहिजे आणि पुरी आपल्याला पीठ घेऊन लाटायची नाही आहे, आपली पुरी लाटल्या गेली पण पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यामुळे मी हा प्रकार केलेला आहे. आता मी याच्याखाली गॅस लावते, तेलाखाली पुऱ्या आपण तेलावर लाटणार आहोत. लाटण्यालाही थोडंसं तेल लावणार आहोत. या पुरीचे गोळे एकसारखे करून घेते. पुरी आपल्याला खूप पातळ लाटायची नाही, आपल्याला थोडी जाडसरच पुरी लाटायची आहे. तर बघूया आता एकसारखे गोळे आपले पुरीचे झाले पाहिजे. तेल तापेस्तोवर माझे गोळे होतात तळ व्यवस्थित. तर आणि समजा हे उरलं किंवा पालकाची प्युरी उरली तर दुसऱ्या दिवशी कणकीमध्ये पालकाची प्युरी घालून तुम्ही पालक पराठा छान करू शकता. त्याला काही म्हणजे असं नाही आहे की ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, असं काहीच नाही.
आता मी या दोन तीन पुऱ्या तळ म्हणजे लाटून तुम्हाला दाखवते आहे आणि मग बघा तुम्ही कसं तुम्हाला, कारण कसं आहे हे तेल तापल्यानंतर पहिले जेव्हा आपण पुरी तेलात टाकतो तेव्हा तेल चांगलं गरम पाहिजे आणि नंतर मग पुरी फुगली की मग आपण थोडंसं तेल त्यातलं सिम करणार आहोत, सिमवर करणार आहोत गॅस, म्हणजे मग त्या पुरीचा कुरकुरीतपणा वाढतो. तर आता ही पुरी मी लाटून दाखवते. पुरी टाकताना पण ती कशी टाकायची, काय टाकायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता ही पुरी जी आहे या लाटीला मी आधीच तेल लावून घेतलं, थोडंसं पोळपाटावरही तेल लावलं आहे. आता जसं आता हे पोळपाटावर तेल लावून मी ठेवलं आहे तर ही पुरी आपल्याला खूप पातळ लाटायची नाही आणि अशी उचलून उचलून तुम्ही लाटली की तुम्हाला ती गोल आणि एकसारखी लाटता येते. लक्षात येतं की कोणता भाग कोणत्या बाजूनी जास्त जाड झाला आहे, बाकी काही नाही. तर आता ही एम पीमधली डिश आहे, लग्नात किंवा कोणी आल्यानंतर अगदी स्पेशली ही डिश केली जाते. आणि याच्यासोबत मी टोमॅटोचा चटका करून ठेवला होता, तर तो टोमॅटोचा चटका मी पुऱ्यांसोबत सर्व करणार आहे. फक्त पुरी लाटताना काळजी घ्यायची की ती एकसारखी सगळीकडनं व्हायला हवी, कुठे जाड नको आणि हे पण नको, ते बघायचं, म्हणजे मग पुरी खरंच फुगते चांगली. आता ही एक पुरी माझी लाटून तयार आहे आणि आता ही दुसरी, तिला पण मी तेल लावून घेते या गोळ्याला आणि बस. म्हणजे काय होतं, ते पीठ सुटत नाही. या दोन पुऱ्या मी तुम्हाला चांगल्या करून तळून दाखवते. फक्त प्रश्न असतो हे पीठ नाही तर मग काय मला पंधरा मिनटं हे पीठ मुरायला ठेवावं लागलं असतं. आता कोणी येणार असेल तर तुम्ही आधी ते पीठ भिजवून ठेवू शकता. ही कृती मला इथे दाखवायची होती, त्यामुळे आता हे पीठ पंधरा मिनटं ठेवणं शक्य नाही. मग ज्यावेळेस आपल्याला असं पीठ ठेवता येत नाही त्यावेळेस ते आपटून पोळपाटावर किंवा तुमचा जो कट्टा असेल चांगला तर कट्ट्यावर आपटून तुम्ही त्याला छान नरम करू शकता. आणि बहुतेक हॉटेल्समध्ये जेव्हा छोले भटुरे असतात तर भटुऱ्याचं पीठ किंवा KurmaPuri असेल तर पुरीचं पीठ व्यवस्थित असंच आपटलं जातं. बघूया आता हे झालं आहे का. आधी तेल गरम करून घेते अजून चांगलं, कारण मग पुऱ्या फुगायला पाहिजे.
आणि पुरी टाकताना नेहमी लक्षात ठेवायचं की पुरी आपल्याला सेंटरला सोडायची आहे. सेंटरला जास्त हीट असते कढईच्या, तिथे जर आपण पुरी सोडली ना तर ती छानपैकी फुगते, कारण तिला सगळीकडे चांगली हीट मिळते. नंतर पुरी उलटी करून आपण चांगल्यापैकी त्या पुरीला परत उलटापालटा करून आपण तिला फुगवू शकतो किंवा तिच्यावर तेल टाकून आपण तिला फुगवू शकतो. एका वेळेस माझी ही कढई छोटी आहे तर एकच पुरी बसणार आहे, त्यामुळे मी एकच पुरी तुम्हाला तळून दाखवणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस एक एक पुरी अशी करून मी या पुऱ्या तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण ही पहिली पुरी टाकूया. आता मी गॅस मोठाच ठेवला आहे, या मोठ्या गॅसवर ही मी पहिली पुरी टाकते. मी सेंटरलाच ही टाकली. पुरी हळूहळू वर येते, तिच्यावर आपल्याला हे तेल टाकायचं आहे. आता आपण पुरीला थोडंसं पलटवून घेऊया आणि मग थोडं या बाजूनी पण ती झाली की तिच्यामध्ये ती वाफ जमा होते आणि मग ती पुरी चांगली होते. थोडीशी लाल वर होईपर्यंत आपण तिला तळूया. मात्र एकच आहे की तुम्हाला सेंटरला ही पुरी घालावी लागते आणि पीठ लावायचं नाही. पीठ लावलं की सगळं पीठ उतरतं, तेलाची हीट कमी होऊन जाते बुडाला आणि मग ती पुरी काही फुगत नाही.
तुम्ही पाहिजे तर या पुऱ्या चांगल्या आकारात कापू शकता, म्हणजे तुम्हाला जसं कापायचं असेल तर, पण ठीक आहे. आता मी या पुऱ्या अशाच केलेल्या आहेत आणि ही पुरी आता ही साधारणपणे अशीच थोडीशी लाल तळतात आणि जास्त वेळ ती राहावी, कडक राहावी, हाच फक्त कडक म्हणजे खुसखुशीत राहावी आणि त्यातली हवा निघून जाऊ नये म्हणून. आता मी बाकीच्या पुऱ्या करून तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, आता कढईमध्ये तेल अजूनही तेवढंच आहे, पुऱ्यांनी आपलं तेल प्यायलेलं नाही. आता आपण आपली डिश सजवूया. हे बघा, आता ही डिश आपण सजवून घेऊ. मी फक्त चार पुऱ्या तळल्यात या, एक, दोन, तीन आणि चार. मी फक्त या चार पुऱ्या तळलेल्या आहेत आणि या चार पुऱ्यांबरोबर खायला आता आपण ठेवणार आहोत टोमॅटो चटका. हा टोमॅटो चटका मी एका रेसिपीत केला होता आत्ता दोन तीन दिवसापूर्वी. हा अतिशय तिखट असतो, त्यामुळे हा आपण टोमॅटो चटका यामध्ये तिखट टोमॅटो चटका आपण पुरीसोबत ठेवणार आहोत. हिरवी चटणी करा किंवा मग काही अजून दुसरं करा, तर त्याच्यासाठी हा टोमॅटो चटका मी इथे ठेवला आहे. तर बघा आता तुम्ही ही डिश किती सुंदर दिसते. या पुऱ्या बराच वेळ अशा फुगलेल्या राहतात, त्या अजिबात नरम होत नाही. एम पीतली ही अतिशय फेमस डिश आहे टोमॅटो चटका. आणि मी तुमच्यासमोर चार पुऱ्या ज्या लाटल्या आणि तळल्या तेवढ्याच. धन्यवाद. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा.
पुरी खस्ता होण्यासाठी त्यात मोहन घालायचं, थोडासा रवा त्यामध्ये घालायलाच पाहिजे. आणि मी हा अर्धा रवा घातलाय, तुम्ही बघितलं, दोन चमचे आणि एक चमचा हा रवा घालायचा. पुरीला तेल लावूनच लाटायचं, पुरी थोडी जाडसर लाटायची आणि कढईत तेल कमी ठेवायचं, पुरी बुडेल इतकंच तेल हवं. एक एकच पुरी एक वेळेस तळायची. सेंटरला तेलात हीट खूप असते, त्यामुळे सेंटरला तुम्ही पलटवलं की या पुरीमध्ये वाफ जमा होते. एकदा वाफ जमा होऊन तिचे दोन्ही कवर फुगले की मग ती काहीही केल्या परत खाली बसत नाही, लुळी होत नाही. आणि तेलही तिने पिलेलं नाही आहे, तुम्ही बघितलं मी जेवढं तेल घातलंय तेवढं. तर धन्यवाद. मी आता या सूचना देऊन तुम्हाला, जसं आता तुम्हाला साध्या पुऱ्या करायच्या आहे खिरीबरोबर किंवा श्रीखंडाबरोबर किंवा आमरसाबरोबर, तर अजून एक टिप मी तुम्हाला देते. त्या पण पुऱ्यांमध्ये त्या कणकीमध्ये अर्धा असाच रवा घालायचा. त्या पुऱ्या थोड्या जाडसर लाटायच्या, पेपरवर टाकायच्या, एका मोठ्या ताटात पेपर टाकायचा खाली, त्याच्यावर पुऱ्या टाकायच्या आणि त्या पुऱ्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या आणि एक तासानंतर त्या तळायच्या. आणि याच पद्धतीने एकदम एकूण एक पुरी फुगेल, हवा निघणार नाही आणि खुसखुशीत होईल. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.